पण ते समर्थक आहेत का गुंड आहेत आणि ही जर का परिस्थिती मग विधान भवनाला अर्थ काय त्यांना पास दिले त्यांच्यावरती कारवाई झाली पाहिजे मग तो कोणी असेल ज्यांनी त्यांना पास दिले त्यांचं नाव आलं पाहिजे समोर कारण हा अधिकार शेवटी अध्यक्षांचा असतो अध्यक्षांची पण दिशाभूल केली गेली का हा पण विचार आहे विषय आहे मात्र अशी मारामारी आणि आमदारांना धक्काबुक्की ही गुंडा गर्दी आता विधानभवनापर्यंत पोहोचली असेल तर मग हे फार अवघड आहे ताबडतोबीने गृहमंत्र्यांनी आणि मुख्यमंत्र्यांनी सगळे विषय सोडून या गुंडांवरती आणि त्या गुंडांच्या पोषित्यांवरती कडक कारवाई केलीच पाहिजे तर आणि तुम्ही पालक मुख्यमंत्री म्हणून जनतेला तोंड दाखवायच्या पात्र त्याच्या आत असंच मी पडले काही दिवस विधानभवनाच्या आवारामध्ये जर त्या गोष्टी व्हायला लागल्या आणि असे जर का गुंड आणून मारा मारावा लागल्या तर मग मैदानामध्ये या ही हे सगळ्यात पवित्र असं मंदिर आहे आणि त्याच्यामध्ये मग त्यांना पास कोणी दिले इथपासून त्यांची जबाबदारी आणि त्यांच्या कोशिंग झाली पाहिजे बघा बाहेर हा एक विषय आणि विधान भवनात या प्रांगणामध्ये जे काय होत हे अत्यंत गंभीर आहे जर लोकप्रतिनिधीना अशा पद्धतीने मारहाण होत असेल किंवा धक्काबुक्की होत असेल आणि विशेष म्हणजे गुंड आत आणण्यापर्यंत पाळी जात असेल तर मग शेवटी विधान भवनाचं महत्व राहिलं काय त्यांचं व्यक्तिगत काही असेल तो त्यांचा मुद्दा आहे पण हे विधान भवन आहे विधान भवनाच्या प्रांगणामध्ये एवढा कडकूट बंदोबस्त आहे असताना देखील हे पास घेऊन आले होते का आणि पास दिले गेले असतील तर ते कोणाच्या मार्फत पास दिले गेले हे त्याच्यावरती कारवाई झाली